नमस्कार मित्रांनो, आपला सर्वांचा लाडका रुत्सम नवम हिंदकेसरी बकासूर. मित्रांनो, आता बकासूर कोणत्या मैदानात पळताना दिसणार आहे हेच मी तुम्हाला या व्हिडिओमार्फत सांगणार आहे. मागे सात बाराच्या खटाव मैदानात आपल्याला पळताना दिसला होता, सेमीला हार झाली. त्यानंतर आपल्याला नऊ बाराच्या खटाव मैदानात आपल्याला दिसला नाही, कारण की हिंदकेसरी मैदानासाठी तयारीसाठी आराम मिळावा म्हणून गॅपने काढणार होते. तर आत्ता मित्रांनो बकासूर कोणत्या मैदानात दिसणार आहे हेच मी तुम्हाला आता ह्या व्हिडिओमार्फत सांगणार आहे. तर मित्रांनो, आता जी मैदानं आहेत बारा तारखेपासून ती सर्व आदतच आहेत. बारा तारखेला, तेरा तारखेला, चौदा, पंधरा आदत दुसा अशी मैदानं आहेत. तर मित्रांनो, माझ्या माहितीनुसार आपला बकासूर बारा तारखेला पठारवाडी मैदानात पळण्याची शक्यता जास्त आहे, चान्सेस जास्त आहे. जरी हे ते आदतचं मैदान असलं तरी आदत हिंदकेसरीचं मैदान आहे. आणि मित्रांनो, पाच सहा दिवस ओपनची मैदानं नसल्यामुळे हा निर्णय घेण्यात येणार आहे आदतच्या मैदानात पळवण्याचा, ते पण पठारवाडी, मौजे पठारवाडी आदत हिंदकेसरी मैदानात. कारण की पुढची पण मला सतरा तारखेबद्दल थोडी अपडेट आलेली आहे, म्हणून मी ही व्हिडिओ बनवलेली आहे. आपल्याला बकासूर नक्कीच बारा तारखेला पठारवाडी मैदानात, हिंदकेसरी मैदानात आपल्याला पळताना दिसणार आहे. जर बारा तारखेला जर मौजे पठारवाडी मैदानात पळाला नाही तर तेरा तारखेला देखील दिसू शकतो, पण जास्त करून बारा तारखेच्या पठारवाडी हिंदकेसरी मैदानात नक्कीच दिसेल. कारण की मित्रांनो, सतरा तारखेला जे वडकी हिंदकेसरीचं मैदान होणार होतं त्याबद्दल मला थोडी अपडेट आलेली आहे, म्हणूनच मी आत्ता एक व्हिडिओ बनवली की बारा तारखेला आपला बकासूर नक्की दिसेल. धन्यवाद मित्रांनो.